मच्छिंद्रनाथ महाराज, जाणून घ्या त्यांच्या अगाध शक्तीमागील सत्य. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. भाग 1, मंगलाचरण आणि परिचय. ओम नमोजी आज्ञा. नाथपंथाचे मूळ पुरुष आणि शाबरी विद्येचे जनक श्री मच्छिंद्रनाथ महाराज यांना त्रिवार वंदन. सृष्टीच्या कल्याणासाठी जेव्हा भगवान शिव कैलासावरून उतरले तेव्हा त्यांनी मत्स्याच्या पोटी जन्म घेतलेल्या मच्छिंद्रनाथांना गुप्त ज्ञानाचे दान दिले. मच्छिंद्रनाथ हे केवळ एक सिद्धयोगी नव्हते, तर ते अगाध शक्तींचे स्वामी होते. आजच्या भागात आपण त्यांच्या दैवी शक्तीचा उगम आणि शाबरी विद्येचे रहस्य उलगडणार आहोत. आजच्या या पावन मुहूर्तावर नाथांच्या चरणी लीन होऊन त्यांच्या अद्भुत जीवन प्रवासाची ही पहिली पायरी आपण चढूया. अलक निरंजन. भाग 2, मत्स्यगर्भातील ज्ञानप्राप्ती. मच्छिंद्रनाथांचा जन्म आणि ज्ञानप्राप्तीची कथा अत्यंत विस्मयकारक आहे. कथेनुसार भगवान शंकर माता पार्वतीला क्षीरसागराच्या तटी गुप्त ज्ञान सांगत होते. पार्वती माता निद्रस्त झाली, पण माशाच्या पोटी असलेल्या एका जीवाने हे सर्व ज्ञान ग्रहण केले. तो जीव म्हणजे खुद्द मच्छिंद्रनाथ. शिवशक्तीच्या या संवादातून त्यांना विश्वातील सर्वोच्च मंत्र आणि तंत्राचे ज्ञान मिळाले. 12 वर्षे माशाच्या पोटात राहून त्यांनी तपश्चर्या केली. शिवाने त्यांना बाहेर काढून मच्छिंद्र हे नाव दिले आणि सिद्धींनी युक्त केले. हीच त्यांच्या अगाध शक्तींची पहिली आणि मुख्य पायाभरणी ठरली, ज्यातून नाथ संप्रदाय विस्तारला. भाग 3, शाबरी विद्येचा उदय. शाबरी विद्या ही मच्छिंद्रनाथांनी जगाला दिलेली सर्वात मोठी देणगी आहे. कठीण संस्कृत मंत्र सामान्यांना समजत नसत, म्हणून नाथांनी प्राकृत आणि लोकभाषेत मंत्रांची रचना केली. यालाच शाबरी मंत्र म्हणतात. या मंत्राची शक्ती इतकी प्रबळ आहे की ते साध्या उच्चारानेही त्वरित फळ देतात. शाबरी विद्या ही केवळ जादूटोणा नसून ती निसर्ग आणि आत्मशक्तीचा मेळ आहे. मच्छिंद्रनाथांनी सामान्य माणसाच्या संरक्षणासाठी आणि कल्याणासाठी या विद्येचा उपयोग केला. आज आपण ज्या अगाध शक्तींची चर्चा करतो त्या शक्तींचे मुख्य अस्त्र म्हणजे हीच शाबरी विद्या होय.
भाग 4. गोरक्षनाथांची भेट आणि गुरुतत्व. मच्छिंद्रनाथांच्या शक्तीचा विस्तार त्यांच्या शिष्याद्वारे म्हणजेच गोरक्षनाथांद्वारे अधिक झाला. एका भिक्षेच्या वेळी नाथांनी एका स्त्रीला भस्म दिले, ज्यातून गोरक्षनाथांचा जन्म झाला. मच्छिंद्रनाथांनी 12 वर्षांनी परत येऊन आपल्या शिष्याला ओळखले आणि त्याला पूर्णत्वास नेले. गुरु शिष्याची ही जोडी भारतीय अध्यात्मातील सर्वात शक्तिशाली जोडी मानली जाते. मच्छिंद्रनाथांनी आपल्या शिष्याला केवळ ज्ञान दिले नाही, तर स्वअनुभवातून सिद्धी मिळवण्याची कला शिकवली. गुरुच्या आशीर्वादाने कशा प्रकारे असंभव गोष्टी संभव होतात याचे सर्वोत्तम उदाहरण म्हणजे मच्छिंद्रनाथ आणि त्यांचे लाडके शिष्य गोरक्षनाथ यांची ही अलौकिक गाथा होय. भाग 5. सिद्धींचा प्रभाव आणि चमत्कार. मच्छिंद्रनाथ महाराजांच्या अगाध शक्तीचे अनेक दाखले पुराणात मिळतात. त्यांनी हवेत उडणे, पाण्यावर चालणे आणि मृत जीवाला जिवंत करणे अशा अनेक सिद्धी प्राप्त केल्या होत्या. मात्र त्यांनी कधीही या शक्तींचा वापर अहंकार वाढवण्यासाठी केला नाही. एकदा त्यांनी आपल्या शक्तीने एका राजाला सन्मार्गावर आणले होते. त्यांच्या केवळ एका दृष्टिक्षेपाने रोग बरे होतात आणि दुष्टांचे हृदय परिवर्तन होते. ही शक्ती त्यांच्या कठोर तपश्चर्येचे फळ होती. नाथांची ही सिद्धी आजच्या काळातही भक्तांना संकटातून वाचवण्यासाठी कार्यरत आहे, असा अनेकांचा विश्वास आणि अनुभव आहे. पण हे सत्य आहे. भाग 6. स्त्रीराज्याचा प्रसंग आणि माया. मच्छिंद्रनाथांच्या जीवनातील स्त्रीराज्य हा प्रसंग त्यांच्या शक्तीच्या एका वेगळ्या पैलूवर प्रकाश टाकतो. मायेच्या प्रभावाखाली येऊन ते काही काळ स्वतःचे मूळ स्वरूप विसरले होते. या प्रसंगातून त्यांनी जगाला शिकवले होते, कितीही मोठा योगी असला तरी मायेचा वेढा पडू शकतो. मात्र जेव्हा गोरक्षनाथांनी चलो मच्छिंदर गोरखाया अशी हाक मारली, तेव्हा मच्छिंद्रनाथांनी क्षणात त्या मायेचा त्याग केला. हे त्यांच्या अगाध संयमाचे आणि बुद्धीचे लक्षण होते. मोह आणि माया कितीही प्रबळ असली तरी आत्मज्ञानाने त्यावर विजय मिळवता येतो, हेच नाथांनी या प्रसंगातून सिद्ध केले. भाग 7. शाबरी मंत्राची ताकद आणि रहस्य. शाबरी मंत्र हे स्वयंसिद्ध मानले जातात, म्हणजे या मंत्रांना सिद्ध करण्यासाठी खूप कठीण विधींची गरज नसते, तर केवळ श्रद्धा आणि योग्य उच्चार पुरेसे असतात. मच्छिंद्रनाथांनी या मंत्रांमध्ये प्राण्यांच्या, निसर्गांच्या आणि देवतांच्या शक्तींचा संगम केला आहे. हे मंत्र शत्रुबाधा, व्याधी निवारण आणि आर्थिक समस्या दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी ठरतात.
नाथांनी हे ज्ञान गुप्त ठेवले नाही, तर ते पात्र शिष्यांना देऊन लोककल्याणाचा मार्ग मोकळा केला. आज निमित्ताने या मंत्राचे स्मरण करणे म्हणजे साक्षात मच्छिंद्रनाथांच्या शक्तीला आपल्या जीवनात आवाहन करणे होय. भाग 8. मच्छिंद्रगडाचा आध्यात्मिक वारसा. मच्छिंद्रनाथ महाराजांच्या वास्तव्याने पावन झालेली अनेक ठिकाणे आजही ऊर्जेचा स्तोत्र आहेत. सावरगाव हे त्यातील एक प्रमुख स्थान. या गडावरील शांतता आणि तेथील दगडात आजही नाथांच्या तपश्चर्येचे स्पंदन जाणवते असे भक्त म्हणतात. या ठिकाणी असलेली साधना लवकर फळाला येते, कारण येथे नाथांचे सूक्ष्म अस्तित्व आहे. अशा पवित्र स्थळी दर्शन घेणे भाग्याचे मानले जाते. या गडाचा इतिहास नाथांच्या अगाध शक्तींची आजही साक्ष देतात. इथली माती कपाळाला लावल्याने अनेक संकटे दूर होतात अशी भक्तांची श्रद्धा आहे. भाग 9. समाजातील समरसता आणि नाथपंथ. मच्छिंद्रनाथांनी स्थापन केलेल्या नाथपंथाचे जातीपातीचे भेद मोडीत काढले. त्यांनी समाजातील शोषित आणि वंचितांना शाबरी विद्येचे शस्त्र दिले. त्यांच्या शक्तीमागील एक मोठे सत्य आहे की त्यांनी कधीही भेदभाव केला नाही. सर्वांना अलक निरंजन हाच मंत्र दिला, ज्याचा अर्थ आहे तो ईश्वर प्रकार निराकार आणि डागविरहित आहे. नाथांच्या या विचारधारेमुळेच हा नाथपंथ आजही सामान्य माणसाच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. मच्छिंद्रनाथांची खरी शक्ती त्यांच्या समतेच्या विचारात दडलेली आहे, जी आजच्या युगातही अत्यंत गरजेची आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला दत्तकृपेचा स्पर्श जाणवला असेल तर कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.